आस्था रोटी बँकेतर्फे शनिवारी रक्षाबंधनाचा सण सोलापूर एसटी आवारातील वाहक चालक, मेकॅनिक, प्रवासी यांच्यासोबत मोठ्या उत्साहात साजरा केला. आस्थाच्या महिला भगिनींनी पारंपरिक पद्धतीने औक्षण करून सर्वांना राखी बांधली. आस्थातर्फे सामाजिक बांधिलकीतून हा अभिनव उपक्रम राबविण्यात आला. या प्रसंगी आगार व्यवस्थापक उत्तम जगधाळे व आस्थाचे पदाधिकारी उपस्थित होते. एसटीच्या माध्यमातून जनसेवा करणाऱ्या कर्मचारी वर्गाला दीर्घायुष्य लाभावे या सामाजिक भावनेतून रक्षाबंधनाचा कार्यक्रम घेण्यात आला, अशी माहिती छाया गगणे व निलिमा हिरेमठ यांनी दिली.
रक्षेचं सूत्र बहिणी तुम्हाला बांधताय आणि ह्याच्यामधनं काय करताय, ओवाळणी म्हणून काहीतरी मागताय. पण आमच्या ह्या भगिनी ज्या आहेत ते तुम्हाला ओवाळणी म्हणून काही गिफ्ट किंवा पैसे असं मागत नाही. त्यांची मागणी फक्त हीच आहे की तुम्ही तुमच्या जीवावर एक 50-60 लोक रोज प्रवास करत असतात, एका बसमध्ये बहुतेक तेवढे लोक असतात, तर ते 50 लोकांचा जीव तुमच्या हातात असतो. तर तुम्ही तुमचं स्वतःचंही म्हणजे व्यसनापासून तुम्ही स्वतः दूर राहायचं तर आहेच आहे, प्लस बाकीच्याचंही तुम्ही व्यवस्थित असाल तर प्रवासी सुद्धा तुमच्या ह्याच्यामध्ये सुखरूप असतील. फक्त आमचं मागणं आणि विनंती एकच आहे की तुम्ही जे काही तुमचा पास्ट असेल, जे काही तुमचा इतिहास असेल, आम्हाला त्याचं काही घेणं देणं नाही, पण आजपासून तुम्ही एक छोटंसं वचन घ्या आणि स्वतःला दिलेले वचन मला वाटतं प्रामाणिक असतं.
नमस्कार, माझं नाव निलिमा हिरेमठ. आस्था रोटी आस्था फाउंडेशनतर्फे आज रोजी रक्षाबंधन निमित्त एसटी डेपोमध्ये येऊन एसटी कर्मचाऱ्यांना राखी बांधून तसेच औक्षण करून त्यांना लाडू पेढा वाटप करून सगळे गेल्या वर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा रक्षाबंधन साजरा केलेले आहे.
ओवाळणी न घेता हा उपक्रम पार पडला, एक वैशिष्ट्य म्हणावे लागेल. आस्थाच्या एसटी कर्मचाऱ्यांना राखी बांधण्याचा उपक्रमाचे कौतुक करीत आगार व्यवस्थापक उत्तम जगदाळे यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या.
रोटी बँकेच्या वतीने, आस्था रोटीच्या फाउंडेशनच्या वतीने स्वयंस्फूर्तीने आयोजित करून जे आमचे चालक वाहक 365 दिवस कर्तव्यावर असतात, अशा लोकांना घरी जाणं शक्य नाही, अशा आमच्या कर्मचाऱ्यांना आज त्यांनी राखी बांधलेली आहे. सदर राखी बांधताना त्यांची अपेक्षा जी व्यक्त केली ती खरोखरच उल्लेखनीय आहे. त्यांची अपेक्षा होती आम्हाला कोणत्याही प्रकारची गिफ्ट किंवा आर्थिक ओवाळणी नको आहे, फक्त चालक वाहकांनी त्यांना जे व्यसन आहे ते व्यसन सोडावे आणि त्यांच्यासोबत जे 50-40 लोक प्रवास करतात, त्यांचं कुटुंब त्यांच्यासोबत असतं, अशा लोकांना त्यांनी रक्षण करावं. त्यांचं हे बंधन त्यांनी या आज रक्षाबंधन दिवशी मागितलेलं आहे. खरंच एक अत्यंत सुस्त चांगला असा कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे. खरंच त्या भगिनींचे मी सोलापूर आगाराच्या वतीने आभार मानतो. इतका उदात्त उद्देश ठेवून जे रात्रंदिन आपलं दैनंदिन कर्तव्य करतात, प्रवाशांना समाजाची सेवा करतात, त्यांच्याकडून फक्त त्यांच्या व्यसनात सोडण्याची अपेक्षा आणि ते त्यांच्यासोबत घेऊन जातात त्या प्रवाशांचे रक्षण हेच मागितले आहे. खरंच मी कोल्हापूर आगाराच्या वतीने त्या सर्व महिला भगिनींचे आभार मानतो. एक चांगला कार्यक्रम त्यांनी राबवला आहे. दरवर्षी मी हा कार्यक्रम या आगारात आयोजित करेन. असेच त्यांनी सार्वजनिक ठिकाणी कार्यक्रम घेऊन समाज प्रबोधन करावे, जास्तीत जास्त लोकांना व्यसनातून मुक्त करावे, लोकांना आणि त्यांच्या कुटुंबांना व्यसनापासून ज्या लोकांचं नुकसान होतं, आर्थिक होतं, शारीरिक होतं, कुटुंब उद्ध्वस्त होतात, त्यापासून ते वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत. त्या सर्व आस्था रोटीना फाउंडेशनच्या मी शुभेच्छा देतो आणि आभार मानतो.
आस्थाच्या रक्षाबंधनाच्या अनोख्या उपक्रमाचे सर्वांनी मनोभावे कौतुक केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नीलिमा हिरेमठ, छाया गगणे, स्नेहा मेहता, नीता आकुर्डे, संगीता छंचुरे, विजयालक्ष्मी सिंदगी, विद्या सिंगम, स्वामी मॅडम, अर्चना कांबळे, सपना कांबळे, अरुण गवळी यांनी मोलाचे योगदान दिले. या अभिनव उपक्रमाचे नियोजन ओरिजिनल आस्थाचे संस्थापक विजय छंचुरे यांच्या मार्गदर्शनाखाली उत्तमरित्या पार पाडण्यात आले.